ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
अरे गाडी बी तिचीच आहे.
वर वर तिथं बस. ये ये लवकर.
गाडी बी तीच आहे ना?
करा मग सगळ्यांना.
जरा क्लोज होती म्हणजे जरा जवळ.
जवळ जवळ आर डी मी मागं आहे.
थोडंसं आत आत हो साहेब, थोडंसं आत या.
हे सारखं मागे जरा बसत नाही.
मागे या, त्याच्या फोटो निघत नाही.
एक चारशे वीसचा गुन्हा दाखल होता. त्यामध्ये वाईन शॉपचं लायसन देतो असं सांगून एक दोन एक लेडीज आणि एक जेंट्स, रामगोडे आणि चव्हाण, कलावती चव्हाण नावाची लेडीज आहे. हे एकदम हाय प्रोफाईल म्हणजे चांगलं थ्री स्टार फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहायचं, लोकांशी माझी मोठमोठ्या लोकांशी ओळख आहे असं दाखवून त्यांनी आत्तापर्यंत जवळजवळ तीन साडेतीन कोटी रुपयाला वाईन शॉपचं लायसन देतो असं सांगून फसवलेलं आहे. आणि हे आत्तापर्यंत जवळजवळ दीड पावणे दोन वर्ष झाले हे मिळून येत नव्हते. ते वेगवेगळे जवळजवळ तेरा ते चौदा मोबाईल वापरायचे, वेगवेगळ्या गाड्या वापरायचे आणि एका ठिकाणी ते थांबत नव्हते. आणि जे सिम आहेत ते सिम देखील त्यांच्या नावावर नाहीत, ते परराज्यातील लोकांच्या नावावर सिम आहेत. असे सिम वापरून त्यांनी आत्तापर्यंत साडेतीन लाखा साडेतीन कोटी रुपयाचा गंडा गाठलेला आहे. आणि यामध्ये आरोपीचं आम्हाला एक थोडंफार लोकेशन मिळालं, त्यामध्ये ते बेंगलोरला असल्याचं समजलं. तेथील गाडीच्या आधारे या गाडीच्या आधारे त्याचा पत्ता लागला आणि त्यामध्ये हे दोन आरोपी आम्हाला ताब्यात मिळाले. ह्याच्याबरोबर याला मदत करणारे त्याची दोन मुलं आहेत, ते देखील ह्या ठिकाणी गुन्ह्यात अटक केलेली आहेत त्यांना. आणि याच्यातून आत्तापर्यंत सातारा शहर police station, Koregaon police station, Kamothe police station, Navi Mumbai येथे गुन्हे दाखल आहेत. याच पद्धतीनं हैदराबाद, तेलंगणा आणि गुजरात या ठिकाणीसुद्धा त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, ते देखील त्यांना ताब्यात घेतील. या मोहिमेमध्ये माननीय एस पी सरांनी मला फार मोठं मोलाचं मार्गदर्शन केलं. माननीय ॲडिशनल मॅडम यांनी देखील चांगलं मार्गदर्शन केलं. डी वाय एस पी साहेब नवले साहेब यांनी मार्गदर्शन केलं. यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली आमच्या डी बी पथकानं ही एवढी चांगली कामगिरी केलेली आहे. आतापर्यंत मिळून येत नव्हते. आपलं प्रत्येक वेळी ते वीकसुद्धा वापरायचे, वीक वापरून आपला वेशभूषा चेंज करून अशा पद्धतीचं चिटिंग यांचं चालू होतं. तरी अशा पद्धतीने अजून कुठे कोणी दाखल असतील किंवा असं फसवलं असेल तर त्या लोकांनी आमचे संपर्क साधावा साधावा ही विनंती.
सर्वसाधारणपणे सर माल मुद्देमाल कितीचा जप्त केला आणि किती लोकांना गंडा घातला?
नाही, आत्तापर्यंत मोबाईल आणि गाड्या जप्त केलेत. त्याचे बँक अकाउंट आपण काढतोय सर्वांचे.
ते जवळजवळ दहा बारा बँक अकाउंट आहेत, त्याच्यावर लेटर दिलेत, त्यात काय अमाऊंट आहे का ते फ्रीज करायसाठी आपण कारवाई चालू केलेली आहे.